सध्या जिल्हा परिषद व पंचायत समिती या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. आज आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी कणकवली तालुक्यातील कासार्डे जिल्हा परिषद मतदारसंघातील उबाठा सेनेचे जिल्हा परिषदचे उमेदवार हनुमंत उर्फ राजा म्हसकर आपल्या स्टुडिओत आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. राजकीय प्रवास केव्हापासून झाला?
माझा राजकीय प्रवास नांदगाव ग्रामपंचायत इलेक्शन लागलं होतं सदस्यासाठी. अरुण बापरकर त्या इलेक्शनला उभे होते आणि मी नुकताच नवीनच या ठिकाणी मुंबईवर आलो होतो आणि ती निवडणूक लढवल्यानंतर ती निवडणूक मी सीट जिंकून काढली आणि नंतर आमचं सन्माननीय गौरीशंकर खोसाहेबांनी मला बोलून घेतलं आणि त्यावेळी माझी काही फळी होती, त्यात माझे बरेचसे काही मित्र होते, ते सगळे एकत्र बसून आम्ही खोसाहेबांकडे गेलो. खोसाहेबांनी मला विचारलं, तू मला खोसाहेबांनी मला शाखा प्रमुखाचं एक हे सांगितलं की तू बा राजकारणात सक्रिय हो आणि राजकारण त्यावेळी ते सक्रिय झालो. मला त्यांनी शाखा प्रमुख पदाचं डिक्लेअर केलं त्यावेळेसच आणि त्यावेळेस मला त्याची काय सहकार्याने साथ दिली, त्या साथीमुळे आणि साहेबांच्या ह्या सर्व ह्याच्यामुळे मी राजकारणात सक्रिय झालो.
राजकीय प्रवास नसता तर कुठे असता?
राजकीय प्रवास असा तर एक सामान्य माणसासारखं असणार होतो.
आपण सरपंच पदासाठी इच्छुक होता, परंतु ते शक्य झाले नाही. आता तुम्हाला डायरेक्ट जिल्हा परिषद उमेदवार म्हणून पक्षाने तुम्हाला उमेदवारी AB form दिला, मग तुम्हाला कसं वाटलं?
एक लक्षात घ्या, त्यावेळेस जे काय मी 10 वर्षाचं काम केलं त्यामुळे ग्रामपंचायतीवरती दावेदार आम्हीच होतो. पण सन्माननीय आमचे गौरीशंकर खोत साहेब म्हणाले की यावेळेस जरा थांबून पुढे आपण तुला देऊ असं म्हटल्यामुळे मी थांबलो. पण एवढं सांगेन की त्यावेळेस खोतसाहेबांचा निर्णय जो होता तो योग्य होता असं मला आज वाटते. कारण त्यावेळेस जर मी ग्रामपंचायत निवडणूक लढवली असती आणि त्याच्यात जर मी पुढे पराजित झालो असतो किंवा जिंकलो असतो ते पण आज हा मला जो काय जिल्हा परिषदेचा पक्षाचा अधिकृत जे मला पद मिळालं आहे ते मिळालं नसतं. आणि त्यामुळे मला खरोखर त्यावेळी जो साहेबांनी डिसिजन घेतला तो मला योग्य वाटला. त्यावेळी मला साहेब एक शब्द बोलून गेले बोलता बोलता की एका जत्रेने देव म्हातारा होत नाही. त्यावेळेस मला साहेब बोलले ते मला आज मला खरोखर पटतंय आणि त्याचा लाभ मला खरोखर चांगल्या प्रकारे झाला. याचं मी सर्व श्रेय सन्माननीय माझे गौरीशंकर खोत साहेब यांनाच देईन.
नांदगाव विभागात आपण सामाजिक काम करत होता, तर सामाजिक कामाविषयी काय सांगाल?
नाही, सामाजिक कामाविषयी मी सांगण्यापेक्षा जनता सांगेल. कोरोना काळ असेल, बाकी इतर ज्या गोष्टी आहेत त्या सर्व जनतेला माहीत आहेत.
प्रचारातील मुद्दे काय असतील आपले?
प्रचारातील मुद्दे म्हणजे विकास हा मुद्दा असेल. विकास म्हणजे नेमका विकास कोणाचा? विकास हा जनतेचा असला पाहिजे. जनतेत जाऊन काम करणं, जनतेसोबत राहणं, जनतेच्या अडीअडचणी समजून घेणं हाच मेन विषय असेल.
आपण कासार्डे जिल्हा परिषद मतदारसंघात प्रचार सुरू केलात ना, तर तुम्हाला मतदारांचा कसा काय प्रतिसाद मिळत आहे?
बघा, गेले 3 दिवस मी सतत कासार्डे विभागाच्या मध्ये सक्रिय आहे, डोर टू डोर प्रचार करतो आहे. तर त्या ठिकाणी जायला रस्ताच नाही.
ही मेन अडचण आहे. रस्ता नाही. विकास म्हणजे काय, मला गेली 5 वर्ष सत्ता होती, पण 5 वर्षामध्ये जो विकास पाहिजे होता तो कुठे दिसलाच नाही. लोकांनी मला पहिला प्रश्न विचारला, विकास तुम्ही कोणाचा करणार आहात, आमचा की तुमचा? तर मी जनतेला आश्वासित केलं की नाही, विकास आम्ही जनतेचा करणार आहे. कारण त्या ठिकाणची जी वस्तुस्थिती आहे त्यामुळे ह्या जनतेला प्रश्न पडला की नवीन आले तरी पण विकास कोणाचा होणार आहे. तर मी सर्वसामान्य कुटुंबातून असल्यामुळे मी नक्कीच जनतेचा विचार करेन आणि जनतेसाठीच मी काम करणार आणि जनतेचा विश्वास करणार. त्या ठिकाणी पाणी प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न खूप मोठे आहे. आज पाणी प्रश्न इतका गंभीर आहे, बऱ्याच ठिकाणी लोकांना सासामध्ये टँकरने पाणी घ्यावं लागतं. अरे एखादा गरीब व्यक्ती टँकरने पाणी किती घेणार, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे जो त्या ठिकाणी मला फिरताना जो लोकांचं जे मला हे मिळालं त्याच्यात मला समजलं की विकास हा जनतेचा झालेलाच नाही आहे. तो विकास फक्त ज्यांनी पदं घेतली त्यांचा झाला असेल.
आता बघा, खारेपाटण जिल्हा परिषद म्हणजे आपल्या जिल्ह्याचं टोक, कणकवली तालुक्याचं पण टोक, खारेपाटण जिल्हा परिषदला बिनविरोध झाली जिल्हा परिषद. त्यानंतर राहिलं कासार्डे, कासार्डेनंतर डायरेक्ट आलं जानोरी, तर जानोरी जिल्हा परिषद पण झालं, जिल्हा परिषद बिनविरोध झाली निवडणूक. मग कासार्डे पण होईल अशी लोकांना वाटलेलं की आता कासार्डे पण जिल्हा परिषद होते की काय, मग या संदर्भात काय सांगाल?
नाही, लक्षात घ्या, कासार्डे जिल्हा परिषद निवडणूक ही बिनविरोध होईल असं वातावरण बनवलं गेलं होतं, की असं वाटतं की वातावरणामध्ये निर्मिती केली होती की वातावरण आता कासार्डे जिल्हा परिषद निवडणूक होणार. पण मी एक त्यावेळी ठाम निर्णय घेतला होता की एक लक्षात घ्या, बिनविरोध निवडणूक म्हणजे काय, लोकशाहीची हत्या, संविधानाची घाला. आपण जर संविधानाने आज इतकी वर्ष जर लोकांना निवडणुकीचा अधिकार दिला आहे तर तो आपण हिरावून घ्यायचा आपला अधिकारच नाही. आताचं सरकार हे लोकशाही मानतच नाही, तो वेगळा भाग आहे. लोकशाही असती तर इलेक्शन झालं असतं. आज प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघताय, काही आमिष दाखवून त्या ठिकाणी लोकांना फॉर्म पाठी घ्यायला लावले, कोणी ते काय सर्व सांगायची गरज नाही आहे. पण एवढं मी नक्की सांगेन की निवडणुकी व्हायला पाहिजे. जनतेनं निवडून दिलेला जो असतो तो खरा. मग उद्या तुम्ही ग्रामपंचायत निवडणूक तुम्ही बिनविरोध कराल, सरपंच पण तुम्ही निवडणार नाहीत, असं होता कामा नये. एक लक्षात घ्या, निवडणुकी व्हायला पाहिजे, हार जीत होणार, पण लोकांना चान्स दिला पाहिजे, लोकांनी त्याला लोकांना निवडण्याचा अधिकार असला पाहिजे. म्हणून आज आमदार असो, खासदार असो किंवा पुढची निवडणूक, ही निवडणूकच व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. म्हणून त्या मताने मी विचार करून नंतर म्हटलं की नाही, आपण ठाम राहायचं आहे आणि निवडणुकी झालीच पाहिजे. म्हणून किती प्रयत्न झाला तरी निवडणूक होणार याशी मी ठाम होतो.
आपल्याला जाता जाता एक की नागरिकांना, जनतेला आपण काय आवाहन कराल?
नाही, जनतेला मी आवाहन एवढंच करेन की बघा, तुमचं मत जे देणार ते कुठे वाया जाणार नाही, त्या मताला कुठे त्रास जाईल असं मी काम करणार नाही. आणि निवडून दिला तर तुमच्यासाठी जमिनीवर होऊन जनतेसाठी काम करेन आणि मी जनतेतला आहे, जनतेसाठीच काम करणार. मला माझ्या जनतेचा विकास करायचा आहे, माझा विकास नाही करायचा आहे. माझा विकास करायचा असता तर मार्ग असं भरपूर होते, पण मी माझा विकास न करता जनतेचा विकास करेन, जनतेसाठी राहीन, रात्रंदिवस जनतेसाठी झटेन, एवढं नक्कीच सांगेन.
कासार्डे जिल्हा परिषद मतदारसंघात दोन पंचायत समिती येतात. कासार्डे पंचायत समिती, नांदगाव पंचायत समिती. नांदगाव पंचायत समिती आता बिनविरोध झाली आहे निवडणूक. मग कासार्डे पंचायत समितीमध्ये माझ्या मते निष्ठावान शिवसैनिक असलेले बाबू पेडणेकर, त्यांचा मुलगा पंचायत समितीमध्ये आहे. त्यांचा रिस्पॉन्स कसा काय मिळतो आहे?
बघा, जेव्हा आम्ही दोघं एकत्र फिरत होतो त्यावेळेस जनतेने खरोखरच बाबू पेडणेकर साहेबांचं मनापासून अभिनंदन केलं की बाबू पेडणेकर सत्ता नसताना पण त्या ठिकाणी बरीचशी विकास कामं केली आणि त्या विकास कामांचा फायदा हा त्यांच्या मुलांना नक्कीच होईल. मयूर पेडणेकर पण एक चांगला उच्च शिक्षित आहे, क्वालिफाईड आहे आणि आता तुम्हाला वकिलीच्या ह्याला तर अशा लोकांना मतदार साथ नक्की देतील हे 100%. निवडणुका काय घ्यायच्या की लोकांनी निवडून दिलेला तो सत्तेत बसणारा आमदार असो, खासदार असो किंवा पुढचा सरपंच असो किंवा जिल्हा परिषद सदस्य असो, हा लोकांनी निवडून दिलेला असला पाहिजे. जिल्हा विरोध करणं म्हणजे तिथे विकास नसतो, अशा ठिकाणी विरोध निवडणूक करण्यासाठी जास्त प्रयत्न केला जातो. तर समजा निवडणूक झाली तर उमेदवार प्रत्येक घरोघरी पोचणार, त्या ठिकाणी त्यांच्या समस्या, लोकांच्या समस्या असतात त्या लोकांच्या पुढे येणार. आज मला बघा, कासार्डे विभागात फिरताना प्रचाराचा मी या 3 दिवस प्रचार करतो आहे. कासार्डे विभागामध्ये जवळजवळ इतक्या समस्या आहेत की तुम्ही विचारूच नका. जर तुम्ही सत्ता होती तर तिथे विकास व्हायला पाहिजे होता. आज तिथे पाण्याचा प्रश्न मोठा आहे, रस्त्याचा प्रश्न मोठा आहे. एकाही वाडीत एकाही गावात रस्ताच नाही आहे. रस्ता आहे की माती हेच कळत नाही. समजा तुम्ही 10 मिनटं रस्त्याने चालला तर तुम्ही लालच होणार. अशा काही बरेचसे प्रश्न आहेत आणि बिनविरोध ह्या गोष्टीला माझा पहिल्यापासून विरोध आहे. जर इलेक्शनला उतरायचं असेल, राहायचं असेल तर उमेदवारांनी ठाम राहिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.